काय ते
क्रीमवाली ककडी आहे का?
ककडे आहेत खायला?
खायची तुला?
दे बरं.
धर.
काही.
ही ककडी, क्रीमची ककडी, क्रीम.
म्हणजे खराब झालेला देतो काय मला?
खराब झाली काही.
तूच खा.
हिला कसं, हिला थोडी ताप आली, त्याच्यामुळे क्रीम आली हिला.
हा, तसल्या काय
तुला काही धर, तुला खायची का तुला?
हा, ते खाता येते.
ए, इथे आहे ना, तुला खायची का?
इसने चांगल्याला नाही धर.
खायची का तुला? दे ह्याला, दे ह्याला, दे ह्याला. ही क्रीमवाली ककडी.
लखन भाऊ, हे दोन ककडी फ्राय करून खातो घरी जाऊन.
तुम्हीच काय बाबा, अरे काय अरे तुम्ही काय भिकारी का काय?
खा मग.
मटनपेक्षा टाईट लागते.
तुम्हाला काय डोक्याचा भाग आहे का नाही काही?
काय ठीक आहे.
सांग, चहा बी सांग.
काय?
चहा सांग ना.
ककडी द्यायला लागलो क्रीमवाली.
मालाच्या बाहेर उरकून.
अरे तुझ्या काय डोक्यावर परिणाम बिरिणाम झाला काय?
हातोडी घेतो नाही तर.
तो हातोडी घेतो पण डायरेक्ट मारायला, जीव मारायचे काय तू?
आता तू आता मला लय बेकार बेकार बोलायचं बरं का, पण मी तुला बोलत नाही.
काय बोलत रे?
कशामुळे बोलत नाही की
भैऱ्या सरुड वणी तोंड करतो तू दारचिनी वणी आणि मला टाईट हाणतो का बेटा?
हो बाहेर.
उद्या तुझं हे पालत सगळं तोडून टाकीन माझ्या नादी हा?
ए, चल. ह्याला काय तू इकडे येत जाऊ नको माझ्या दुकानावर.
कोण येतो नको?
माझ्या दुकानात तू येत जाऊ नको पुढे.
अरे साऱ्या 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 गावाला माहिती हे दुकान माझं आहे आणि तू कामालाच माझ्यापाशी.
कोण?
तू घे आता हिशोब चल.
कांदे काय भावाचे ते? कशी विकायची?
कांदे 70 रुपये किलो.
काय?
70 रुपये किलो एक.
काय भाव आले ते कांदे?
ते आले ते 100 रुपये किलो आले.
100 रुपये किलो आले, 70 एकाची.
हो.
मला काय देऊ?
आणि हे बटाटे कशी?
बटाटे 70 रुपये एक.
आणि आणले कशी?
100 रुपये किलोने.
आणले तर.
हम्म.
तू काय झालं, तू तू काय करणार का?
अरे पैसा कमवायचा नाही आपल्याला, आपल्या लोकांचं प्रेम कमवायचं, लोकांचा आशीर्वाद कमवायचा. जेव्हा तू हे कमीचिन का, पैसा आपोआप येईन तुझ्याकडे.
तू काय कर माहिती का, एक काम कर. सल्ला घे माझा.
काय?
ते आता आज शनिवार आहे, ते राजाभाऊचा दवाखाना बंद झाला असेल मग आता. तिथं जातो आणि एक घोड्याचं इंजेक्शन घेतो.
काहून?
हा, तुझ्या मेंदू परिणाम झालाय.
माझ्याच मेंदू परिणाम कर आणखी.
तुझ्या मेंदूवर
म्हणजे 70नी आणायचे बटाटे आणि 100नी आणायचे आणि 70नी विकायचे, ह्यात काय खोटं आहे?
तुझ्या बापाने धंदा केला का?
का?
हा, 100 आजी 70 एकाची हरामखोर.
अरे मग 30 रुपये फायदा व्हायला ना गरीबाचा.
कोणाचा? गरीबाचा ना.
हा मग.
एक काम कर ना तू, तुझे कपडे बिपडे, चप्पल, हे मोबाईल, चष्मा टाक ना इकडून मग.
काहून?
कर गरीबाचा फायदा करा, दान धर्म कर.
भेटलेलं सासऱ्याचं.
अरे असं बी मी काय करत नाही, दान धर्मच करतो ना. असं बी माझ्या जिंदगीत मी काय केलं आता पस्तोर?
मामाची हानी तर
अरे रोज मी काय करतो माहिती का?
हा.
मला मी जर लाख रुपये कमीत असेल, त्यातले 10% मी गरीबावर वाटितो. म्हणजे रोज 10,000 रुपये मी लोकांना वाटितो, गोरगरीबाला.
तू जाय रे, माझं टोकर खाऊन का अशा गोळ्या भूमीना गोट नेले.
आणि ते तुला बी, तू बी करू शकतोस. तू फक्त माझ्यासोबत जॉईन होऊ, तुला बी लाख रुपये महिना चालू होईल.
आलो का तिथं तिथे सारखं सारखं तू बाहेर लागाय कर, तू ये चालू हो बाहेर. हो बाहेर.
अरे मला यायची काय गरज आहे?
चल.
मला काय यायची गरज आहे? अरे मला यायची गरज नाही इथं.
काय येतो मग इकडं?
अरे मला तुमचं दुःख बघू वाटत नाही.
आमचं दुःख आम्हाला राहू दे, आमचं दुःख आम्हाला राहू दे.
नरडं दाब एकदा टाक.
बरं सांग.
तू काय कर माहिती का?
बरं चहा सांग, चहा सांग.
त्याचा खरंच नरडं दाबून मार त्याला.
चहा सांग ना.
धर ना.
नग, चहा सांग, कर फोन चहावाला.
त्याचं काय कर, एकदा खरंच नरडं दाब.